मित्रांनो, यंदा आपल्या महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा 105 पट जास्त पाऊस पडणार आहे. 2 जून रोजी मान्सून केरळमध्ये प्रवेश करेल आणि 5 जूनला तो महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. बेसिकली उन्हाळ्यात समुद्र खूप गरम होतो, त्यामुळे समुद्रावरती वाफ तयार होते आणि ती हळूहळू वर जाऊन तिचं ढगांमध्ये रूपांतरण होतं आणि वाऱ्याच्या दिशेमुळे हे ढग पश्चिमेकडून भारताकडे येऊ लागतात. सह्याद्री पर्वतरांगा या ढगांना अडवतात, त्यामुळे कोकण आणि घाटमाथ्यांवरती जोरदार पाऊस पडतो. त्यामुळे मराठवाड्यातील जिल्हे, अहिल्यानगर आणि सोलापूरमध्ये कमी पाऊस पडतो आणि विदर्भात तो खूप लेट पोहोचतो, पण बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या मोसमी वाऱ्यांमुळे विदर्भामध्ये चांगला पाऊस पडतो. महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, सातारा या 5 जिल्ह्यांमध्ये पडतो, तर सर्वात कमी पाऊस जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये पडतो. भारतात दोन मार्गांनी मान्सून दाखल होतो. पहिला म्हणजे अरबी समुद्रातून आणि दुसरा म्हणजे बंगालच्या उपसागरातून. अरबी समुद्रातून येणारा मान्सून भारतातले केरळ, कर्नाटक, गोवा, पश्चिम महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानचा काही भाग कव्हर करून उत्तरेकडे जातो आणि बंगालच्या उपसागरातून येणारा मान्सून आंध्रा, ओडिसा, छत्तीसगड, विदर्भ, झारखंड, बिहार, ईशान्य भारत या राज्यांना कव्हर करतो. म्हणजे हा थोडासा लेट येतो, पण भारताचा खूप मोठा पार्ट कव्हर करतो. तर हा इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.